मी तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सद्यस्थिती आणि मराठा आरक्षणाची कायदेशीर बाजू काय आहे याबद्दल माहिती देत आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाची कायदेशीर सद्यस्थिती. मनोज जरांगे पाटील यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण स्थगित केले. तेव्हापासून ते मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी राज्यव्यापी दौरे करत आहेत. एक. आंदोलनाची सद्यस्थिती. डिसेंबर दोन हजार पंचवीस. आरोग्याची चिंता, वारंवार उपोषण आणि राज्यव्यापी दौऱ्यामुळे जरांगे पाटील यांची प्रकृती अनेक वेळा बिघडली आहे. त्यांना ताप आणि अंगदुखीमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तरीही ते आपला दौरा सुरू ठेवत आहेत. राज्यव्यापी दौरा. सध्या ते महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये जाऊन मराठा समाजाला शांतता राखण्याचे आणि सगेसोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी तयार राहण्याचे आवाहन करत आहेत. कुणबी नोंदींचे यश. जरांगे पाटील यांच्या दबावामुळे सरकारने हैदराबाद गॅझेट, जुने दस्तऐवज लागू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे अनेक मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ते याच जी आर शासन निर्णय चे रक्षण करणार असल्याचे सांगत आहेत. नवीन मुदत. त्यांनी पुन्हा एकदा सरकारला सगेसोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी ठाम मुदत दिली आहे. दोन. सगेसोयरे अध्यादेशाची कायदेशीर बाजू. सगेसोयरे, रक्ताच्या नात्यातील या शब्दाचा अर्थ काय असावा यावरच सध्या सर्वात मोठा कायदेशीर आणि राजकीय वाद आहे. बाजू तपशील. मनोज जरांगे पाटील यांची मागणी, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांच्या कुटुंबातील चुलत भावंड, मामा, मावशीकडील नातेवाईकांनाही सरसकट कुणबी प्रमाणपत्रे मिळावीत. त्यांचा दावा आहे की सरकारी शिष्टमंडळानेच त्यांना सगेसोयरे हा शब्द दिला होता. सरकारची भूमिका. सरकारने सगेसोयरे संदर्भात जी आर अंतिम अधिसूचना जारी केली आहे, पण त्याची अंमलबजावणी कायदेशीर सल्लागार आणि न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार होईल असे स्पष्ट केले आहे. रक्ताच्या नात्यातील ब्लड रिलेटिव्स जवळच्या संबंधांपुरतेच कुणबी प्रमाणपत्र मर्यादित ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. ओबीसी समाजाचा विरोध. सगेसोयरे ची जरांगे पाटील यांची व्याख्या मान्य झाल्यास मोठ्या संख्येने मराठा ओबीसीमध्ये येतील. ओबीसी नेते या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याच्या तयारीत आहेत, कारण त्यांच्या मते हा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसत नाही आणि त्यामुळे ओबीसी आरक्षणावर अन्याय होईल. तीन. कायदेशीर गुन्ह्यांवरील सवलत. आंदोलनादरम्यान दाखल झालेले राजकीय स्वरूपाचे गुन्हे, उदा. विनापरवानगी आंदोलन, मागे घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे सरकारने मान्य केले आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर असून सगेसोयरे या एका शब्दावरच आरक्षणाचे भवितव्य अवलंबून आहे.